मग मला फोन तरी करायचास. तुला तर माझी आठवणच येत नाही. बरं ते जाऊ दे, आता तू आलायस ना.
अगं ऐक की, अय राहू दे, चल घरी.
कशाला घरी?
अगं मला लग्नाला जायचंय, कपडे आवरून दे मला लवकर, चल घालायला.
लग्नाला? आणि कुणाचं लग्न आहे?
अगं तुला माहित नाही वे?
नाही माहित मला.
अगं त्या मिस्त्रीचं लग्न आहे.
कुठला मिस्त्री?
मिस्त्री माहित नाही तुला?
नाही.
अगं आपला गाडा नीट करतो ते मिस्त्री.
त्याचं लग्न आहे व्हय.
मग
राहू द्या तुमचं लग्नाचं नाटक. इथं एवढी कामं पडल्या ती काय मी एकटीनेच करायची का? ते काय नाही लग्नाला बिग्नाला काय नाही. ती वांगी बिंगी बघा जरा कशी झाली, ती रोपं कशी झाले, ते सगळं काढायचंय का मी एकटीने करू का?
अगं ऐक की माझं, तुझं बरोबर आहे सगळं बोलणं, पण लग्नाला गेलं पाहिजे, नातेवाईक लक्ष नाव ठेवतात.
हा कशाला नातेवाईक नावं ठेवते? तुमची नातेवाईक आहेत का ती नावं ठेवायला?
ए मामा जो आहे माझा ते मिस्त्री, असं करू नको, चल पाठीशी उठ.
काय नाही लग्नाला बिग्नाला जायचं सांगितलं ना मी. इथं कामं बघा किती पडलेत.
तू एक काम कर, तू नको येऊ, कपडे भरून दे मला, चल.
हा मी नाही म्हणलं ना अजिबात काय लग्नाला बिग्नाला जायचं नाही.
अगं पण तुला कोणी म्हणले, फक्त कपडे भरून दे की मला.
मी तुम्हाला म्हणलं ना नाही जायचं म्हणजे नाही जायचं.
अगं मी तुला काय विचारतो माहितीये का?
का?
मला माहित नाही माझे कपडे कुठे ठेवले ती.
पण मी सांगते ना नाही जायचं म्हणजे. तुम्हाला काही बाकीची कामं सुचना झालेत. कुणाच्या मैतीलाच जा, कुणाच्या लग्नालाच जा, तेवढंच काम धंदे आहेत का तुम्हाला?
अगं तू इडी बिडी झाली का काय? काय बी कशी बोलायला लागलीस?
मी तुम्हाला चांगल्या चांगल्या भाषेत सांगते हं. नाही जायचं म्हणजे नाही जायचं. तुम्ही पण ही कामं करा, मी एकटी करू का इथं सगळी?
काय म्हणली? काम करत बसा.
हो.
अगं काही ही जला का
आओ मी म्हणते ना तुम्हाला जाऊन या. आणि ते तुमचा जीवलग मित्र आहे ना, त्याच्या लग्नाला गेला नाही तर कसं वाटेल त्याला? नाराज होईल बिचार. उठा उठा तुम्ही जा, उठा.
ढकेल नका जाते की कसा ढकलतीये?
बरं जा. हा
आता राहू दे, असं जातो, कशाला तयार व्हायला?
आओ कपडे बिपडे घालून जावा.
छान बस, तुझ्यामुळे झालंय.
आईला हिला सकाळी म्हणलं मला लग्नाला जायचंय, तर कुत्र कसं पिसळतंय तसं माझ्यावर पिसळली होती. आणि अचानक जावा जावा काय लागलं हिनं माग लावलंय. जातो लग्नाला म्हणजे कसं गाठभेट होईल, बोलणं चालणं होईल, त्याला बी आनंद होईल मी आले म्हणल्यावर. पैसे पैसे तर लागणारच की, हिच्यामुळं पाकेट घरी राहिलं माझ्या.
हॅलो, अरे कुठे आहेस तू? किती दिवस झालं आपण भेटलो नाही. ते नाही रे, मी एकटीच आहे घरात. ते व्हय, त्यांना पाठवलं मी लग्नाला. हो, तू कुठे आहेस सांग की. आलास आहे गावात? मग मला फोन तरी करायचास. तुला तर माझी आठवणच येत नाही. बरं ते जाऊ दे, आता तू आलायस ना तर मी येते, सांग कुठे येते. बरं बरं चालतंय की. हो, नाही येत तो लवकर, आता लग्नाला गेला म्हटलं. येते मी. चालेल, मी तिथं आले ना की करते तुला फोन. हां, ठेवू का? हां, चालतं, बाय.
आता समजलं मला सगळं, हे जावा जावा का म्हणतो ती.
हॅलो, हां कुठे आहे सर? हो मी आली. तुला किती वेळ लागेल? अजून थोडा टाइम आहे. अरे मी इथं येऊन थांबले.
घरातले सगळे काम करून घेतलेत, रानातले पण घेतलेत. हिला इकडे यायचं होतं म्हणून होय. असली लपड करायला वेळ आहे होय. हिला आता दाखवतो बराबर.
कुणी बघितलं तर उगाच प्रॉब्लेम नको. बघ ना जरा लवकर ये. नाही रे, तुला माहिती ना मी घरातली सगळी कामं टाकून तुझी चालली आहे. बघ काहीतरी लवकर ये. हो मी थांबते इथं, पण तू लवकर ये. परत कुणी जर बघितलं ना तर उगाच प्रॉब्लेम नको बरं का. मी किती लपून लपून आले तुला माहीत नाही. हां बरं बरं चालेल, लवकर ये. ठेवू का मी? हां चालतंय, मी वाट बघते बरं का, लवकर ये. हां.
आलं का?
अहो तुम्ही
तुम्ही म्हणजे काय आलं का? कोण लागले बघू.
कुठं? कोण कोण नाही
नाही ते कोणतरी येत होतं, मी ऐकलं. बोलो.
नाही नाही. अहो पण तुम्ही तर लग्नाला गेला होता ना, इथं कसं काय आला?
त्याला बोलो.
कुणाला त्याला?
ते ज्याला आता तो फोनवर बोल त्याला.
मी कुठं फोनवर बोलत होती?
तू नव्हती बोलत?
नव्हती बोलत मी फोनवर.
तू नव्हती बोलत?
तू
पाड्डीशीने बोलवता नाही तर कोण आहे तो?
अहो कोण नाही, कोण दिसतंय का तुम्हाला इकडे येताना?
म्हणून म्हणलं लग्नाला जावा जावा का म्हणत होती. सकाळी तर नको म्हणली, काम करा, काम केली आणि काम झाल्यावर म्हणलं झोपाय हातरून कर, तर लग्नाला जावा म्हणली होती.
मी तुमच्यासाठीच सांगितलं ना, उगाच चार चौघांनी नावं ठेवायला नको म्हणून.
हा मग ही सकाळी सांगत होता ना.
ती सकाळी जरा काम होती म्हणून मी नाही काय बोलले.
तोंड बंद कर आणि त्याला बोल कोण आहे तो.
अहो कुणाला बोलू? कोण दिसतंय का तुम्हाला इथं? कोण नाही इथं.
हे कसं झालं माहितीये का, आम्ही तुम्हाला जीव लावायचा आणि तुम्ही आम्हाला डायरेक्ट चुना लावायचा.
काय चुना लावलं तुम्हाला?
तू चांगला चुना लावला तुम्हाला, असलं करते तुला लाज वाटते का?
ओ असलं म्हणजे कसलं?
हा ही कुणाला फोनवर बोलते, कुणाला भेटा बोलवतीस तू?
काय केलं मी? कुणाला बोलवलं? दिसतंय का तुम्हाला कोण येताना? इकडून दिसतंय का इकडून दिसतंय? आलंय का कोण?
तो या लागला म्हणून त्याला म्हणलं बोला फोन करून त्याला परत.
कोण नाही येत आणि मी कोणाशी फोनवर बोलत नव्हती.
तू काय म्हणली ते घरापाशी गावात आलास तू, ये भेटाय लवकर.
काय काय
मी ऐकलं तिथं ते पत्र्याच्या तिथं लपून.
तुम्हाला काही पण ऐकायला येतं, तुमचेच कान वाजत असतील. मी असं कुणाला काय बोलले नाही.
चुकी केली मी आणि तुझ्यासोबत लग्न केलं. मला जर माहित असते ना तू अशीच म्हणून लग्नच केलं नसतं तुझ्यासोबत, कळलं का?
अशी म्हणजे कशी? काय बघितलं तुम्ही माझं? अशी आहे न तशी आहे.
तुझ्यासोबत लग्न केलं आणि फसलो मी, माहितीये का?
काय फसवलं हो मी तुम्हाला?
देखणी पोरगीच म्हणून म्हणलं करावं लग्न, हिने लायक चुनच लावला आपल्याला.
उगाच काही पण तोंडाला येईल ती बडबडू नका.
शांत बस आणि चल.
आओ.
तोंडाला बोलन ती, चल गपचूप. तुला आता घरी चल की तुला बघ कशी फिरवत आपडतो, चल.
हात दुखतोय माझा, सोडा.
घरात तुला तुला नाही ना आपडली तुला आता बाथरूम वर मग कळल तुला.
हात सोडा माझा, हात दुखतोय.
चल गपचूप, हात दुखतोय, फोन बोला. हा हात दुखत नाही तुला, आता दुखतंय. चल. पायवर लग्न केलं, मूर्खाचा बाजार नुसता हरामखोर कुठली. चल घरी.
सोडा हात माझा.
काय सोड हात?
काय लावलंय तुम्ही मगासपासून?
काय लावले माझी? अगं तू इडे का? हा नवरा असून दुसऱ्या पोराला फोन करतेस, इडे का तू?
उगाच तोंडाला येईल ते बोलू नका. मी कुणाला फोन बिन केला नाही, सांगितलं ना तुम्हाला.
ए मी माझ्या कानाने ऐकले, कळलं का तुला?
काय कानाने ऐकलंय? मगाशीच म्हणलं ना मी, कान वाजत असतील तुमचे.
का मी काय बाहेर फिरायला कानात असतील?
कानाने ऐकलंय.
हा तुला तिथं बघितल्या पत्र्यापाशी मी.
काय ऐकलं तुम्ही आणि असं?
काय ऐकलं? तू त्याला म्हणते ते भेटाय रानात म्हणून.
उगाच काही पण बोलू नका.
इकडं दिग ह्यो फोन सरक, बॅलन्स आमचा, मोबाईल आमचा, आणि तुम्ही गुलगुल करा दुसऱ्या सोबत. हा चांगलंच बरं आहे केलं का तुमचं?
मी
नंबर डिलीट केलाच होय. अगं असली कसली
कुणाशी बोलतच नव्हते तर नंबर कशाला डिलीट करू?
अगं मग मी काय येड आहे का? येड आहे मी?
हो, यायलाच लागलाय तुम्हाला. उगाच संशय घेताय माझ्यावरती.
अगं असं नको करू हा माझ्यासोबत, कळलं का तुला?
असं म्हणजे काय केलं मी तुमच्यासोबत? काय केलं?
हाय ना मी जिवंत? जिवंत आहे का नाही सांग मला? हाय ना जिवंत? दुसऱ्या बरला का गुलू गुलू करते, तिथं फोनवर बोलवती.
दिसलं का तुम्हाला काय?
अगं तो आलाच ना.
दिसलं का?
अगं तू गहुलीस म्हणून ग तो आला नाही तिथं.
काय गावली? माझी मी एकटी उभी होते तिथं, कोण नव्हतं आणि मी कुणाशी बोलत नव्हते फोनवरती.
माझं भूत फोनवर बोलतो रे तिथं. हा
तुमच्या डोळ्याला काहीतरी वेगळंच दिसलं असेल.
आंधळा आहे मी?
हो असाल.
अगं फोन लाव लोक तर, धर फोन लाव.
काय? कुणाला फोन लाव?
त्या पोराला फोन लाव.
मला नाही, नाही मी लावणार फोन.
फोन नाही ते एक सापडतीन पडतीन तिकडेच.
हात लावा बरं मला.
अगं अशी कशी आहेस का तू दंडील?
अशी कशी आहेस ग तू?
हा
उगाच माझ्यावरती संशय घ्यायचं काम नाही, समजलं ना?
संशय वय. आता चल तुला दाखवतो संशय कसा घ्यायचा असतो. चल तुला दाखवतो, तुला प्रेमा सांगतो, कळा ना बाई.
आओ, हात.
तुला आता बघा कसा मजा देतो बरोबर. चल आता चल घरात, चल चल.
काय लावलंय हो तुम्ही?
तुला आता तुला आता आहे ना. ए तू बस इथंच, नवऱ्याला मारतेस होय.